दोन हजार कोटी रुपये या ठिकाणी इन्व्हेस्ट केलेले आहेत. अत्यंत भव्य लॉजिस्टिक पार्कची निर्मिती या ठिकाणी होते. जवळपास दहा हजार लोकांना रोजगार मिळेल अशा प्रकारचं भव्यता याच्यामध्ये आहे. ब्लॅकस्टोनसारखी एक मोठी संस्था ही याच्याशी जुळते आहे आणि त्यांनी एफ डी आय याच्यामध्ये आणलेला आहे. खरं म्हणजे नागपूर हे मध्यवर्ती असल्यामुळे देशाच्या लॉजिस्टिक्समध्ये नागपूरचा एक मोठा वाटा त्या ठिकाणी असू शकतो, हे समजूनच आम्ही नवीन लॉजिस्टिक पॉलिसी तयार करताना नागपूरलाही एक मोठा दर्जा दिलेला आहे. आणि आज या इन्व्हेस्टमेंटमुळे नागपूर एक प्रकारे लॉजिस्टिक्सचं एक खूप मोठं सेंटर बनतं आहे. आणि आज अजून जवळपास तीन हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट, म्हणजे ऑलरेडी पाच हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट त्यांनी अनाऊन्स केली होती, आता अजून तीन हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी अनाऊन्स झालेली आहे. त्यामुळे नागपूर असेल किंवा महाराष्ट्रातला इतरही भाग असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लॉजिस्टिक्स इकोसिस्टीम ही या माध्यमातून तयार होणार आहे, रोजगार तयार होणार आहे आणि ग्लोबल सप्लाय चेनमध्ये आपल्याला जी सहभागिता हवी आहे त्याच्याकडे आपण पुढे जाणार आहोत.
आपण ग्लोबल सप्लाय
हा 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 प्रोजेक्ट पूर्ण व्हायसाठी
लॉजिस्टिक
चेनच्या दृष्टीने बोलला होता, ग्लोबल ग्लोबल सप्लाय चेनच्या पद्धतीने बोलला होता, वाढवण बंदराबद्दल बोलले होते की समृद्धी एक्सटेन्शन तिकडे देणार आहे आणि इथनं नागपूरपासून समृद्धी जरूर होतो.
हा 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 प्रोजेक्ट पूर्ण हा
वाढवणचं जे बंदर आहे हे जगातलं पहिल्या दहा बंदरातलं मोठं बंदर होणार आहे. आणि आता समृद्धी हायवेपासनं एक डेडिकेटेड ॲक्सेस कंट्रोल रोड हा वाढवण बंदरापर्यंत आम्ही करतो आहोत. त्याचा नकाशा देखील आम्ही मान्य केला आहे, त्याचं काम देखील आता आम्ही लवकरच सुरू करणार आहोत. त्याच्यामुळे थेट वाढवण बंदराची कनेक्टिव्हिटीही या सगळ्या Samruddhi Mahamarg आशी झाल्यामुळे हे सगळे लॉजिस्टिक पार्क असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे इंडस्ट्रीज असतील त्यांच्याशी होणार आहे.
हा प्रोजेक्ट हा सर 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 एक मिनिट सर, हा सर हे सांगा, हा प्रोजेक्ट पूर्ण होण्यासाठी एम I D सीनं एस पी ओ म्हणून, स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून काम केलं आहे. शंभर एकरपेक्षा जास्त जमिनी जर कोणाकडे असतील समृद्धीच्या समृद्धीच्या आसपास, तर त्यांनी पुढे यावं. M I D C S P O म्हणून काम करेल आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीने उद्योग उभे राहतील.
आपण जी काही लॉजिस्टिक्स पॉलिसी तयार केली आहे किंवा इतरही आपल्या ज्या पॉलिसीज आहेत याच्यामध्ये आपण फॅसिलिटेटरचं काम करतो. कोणाकडे जर जमिनी असतील तर त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणं किंवा त्याचं त्याच्या परवानग्या असतील, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या व्यवस्था असतील, या आपण तयार करतो आणि याच्यामध्ये खूप आपल्याला सफलता मिळते.
शक्तीपीठ हायवे संदर्भात काय सांगाल?
लॉजिस्टिक हब करण्याचं तुमचं.
शक्तीपीठ संदर्भामध्ये काय सांगाल? ज्या पद्धतीने विरोध होता, आता विरोध मावळलेला आहे. मोजणी जी आहे ती अनेक गावामध्ये पूर्ण झालेली आहे. शक्तीपीठच्या शक्तीपीठ होण्याकडे आपण चाललेलो आहे.
शक शक्तिपीठकडे आपण चाललेलो आहोत. त्याची जवळपास सेवन्टी पर्सेंट अलाइनमेंट आमची फायनल झालेली आहे. थर्टी पर्सेंट अलाइनमेंटमध्ये दोन आमच्यासमोर त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे पर्याय आलेले आहेत. त्यातला जो बेस्ट पर्याय आहे तो आम्ही लवकरच स्वीकारणार आहोत आणि तो अगदी थोडासाच अंतराचा पर्याय आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये कुठलंही काम आता अडलेलं नाही. जॉईंट मेजरमेंट पूर्ण होत आहेत, लवकरच पैसे देऊन लँड ॲक्विजिशन सुरू होईल.
सर, नागपुर एयरपोर्ट का ट्रांसफर में थोड़ा डिले हो.
नहीं, अभी करीब करीब सारे उसमें के प्रॉब्लम खत्म हो गए.